Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
मुसळधार पाऊस, सिंधुदुर्गमधलं सोनुर्ली येथील घनदाट जंगल. सत्तावीस जुलैचा दिवस. एक गुराखी या जंगलामध्ये एका महिलेच्या किंचाळण्याचा आवाज ऐकतो. त्याला काय दिसतं तर अमेरिकन महिला साखळदंडानं बांधलेल्या अवस्थेमध्ये जोरजोरामध्ये किंचाळतीये. गुराखी पोलिसांना घटनेची माहिती देतो. पोलीस घटनास्थळी येताच या सगळ्या घटनेचा तपास सुरू होतो आणि रोज धक्कादायक माहिती, नवे नवे ट्विस्ट या घटनेमध्ये समोर येतात. अमेरिकेतील ही महिला सिंधुदुर्गातील जंगलामध्ये कशी पोहोचली, तिनं दिलेल्या घरच्या पत्त्यावर पोलिसांना नक्की काय आढळून आलं, ती मुंबईत का आली, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणारच आहेत. यासोबतच या महिलेनं आता स्वतः याबाबत धक्कादायक माहिती सांगितलेली आहे, जबाब नोंदवलेला आहे. या महिलेनं नक्की पोलिसांना काय सांगितलं, कुठली धक्कादायक माहिती आता या सगळ्या प्रकारामध्ये समोर आलेली आहे, हेच सगळं जाणून घेणार आहोत पुढच्या काही मिनिटांमध्ये. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय मुंबई. सिंधुदुर्गाच्या सोनुर्ली रोनापाल येथील घनदाट जंगलामध्ये मुसळधार पावसात अमेरिकन महिला साखळदंडांनी बांधलेल्या अवस्थेमध्ये आढळून आली होती. तिच्याजवळ पोलिसांना अमेरिकन पासपोर्टची फोटोकॉपी आणि आधार कार्ड सुद्धा सापडलं होतं. यावर तमिळनाडूचा पत्ता होता. मुदत संपलेल्या अमेरिकेचा व्हिसा देखील या महिलेकडे सापडला होता. या सगळ्या घटनेची दखल अमेरिकन दूतावासाने देखील घेतली होती. या घटनेनंतर पोलिसांनी पथकं नेमून या घटनेचा तपास सुरू केला होता. ही सगळी घटना उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी महिलेची साखळदंडांमधून सुटका केली. तिला उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल सुद्धा करण्यात आलं होतं. महिला बोलण्याच्या स्थितीमध्ये नव्हती, त्यामुळे तिनं कागदावर लिहून आपला जबाब दिला होता. या महिलेनं असं सांगितलं होतं की आपल्याला आपल्या पतीनेच बांधून ठेवले आहे. आपल्या पतीवर या महिलेनं सुरुवातीला आरोप केला होता. महिलेच्या जबाबानुसार पोलिसांनी तिच्या नवऱ्याविरुद्ध गुन्हा देखील दाखल केला होता. पण पोलिसांनी जेव्हा तपास केला तेव्हा पोलिसांना कळालं की महिलेनं आपल्या नवऱ्यावर जो आरोप केलेला आहे, पोलीस जेव्हा त्या ठिकाणी गेले तेव्हा पोलिसांना कळालं की ज्या माणसाचं नाव तिने जबाबामध्ये लिहिलेलं आहे अशा माणसाच्या नावाची कुठलीच व्यक्ती नाहीये, त्या व्यक्तीचं अस्तित्वच नव्हतं असं पोलीस तपासामध्ये आढळून आलं. यानंतर या महिलेनं तमिळनाडूचा एक ॲड्रेस सुद्धा दिला होता. यावेळी पोलीस जेव्हा ॲड्रेसच्या स्थळी गेले तेव्हा सुद्धा पोलिसांना तिथे या महिलेचं घर आढळून आले नाही. पोलिसांना एक दुकान या ठिकाणी आढळून आलं होतं. यासोबतच आणखीन एक धक्कादायक माहिती या प्रकारामध्ये समोर आली आहे, ती म्हणजेच काही महिन्यांपूर्वी गोव्यातील एका हॉस्पिटलमध्ये या महिलेवर मानसिक उपचार झाल्याची माहिती या सगळ्या प्रकारामध्ये समोर आलेली आहे. आता या सगळ्यानंतर आणखी काही धक्कादायक गोष्टी या पोलीस तपासामध्ये समोर आलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी गोष्ट जी या सगळ्या प्रकारामध्ये समोर आलेली आहे ती म्हणजेच या महिलेनं स्वतः कबुली दिलेली आहे. या महिलेनं स्वतः सांगितलेलं आहे की मीच स्वतःला साखळीच्या मदतीनं त्या जंगलामध्ये बांधून ठेवलं होतं, अशी कबुली या महिलेनं पोलिसांना दिल्याचं आता समोर आलेलं आहे. मीच तीन कुलूप आणि लोखंडी साखळी माझ्यासोबत आणली होती. यातील एका कुलुपाच्या आणि साखळीच्या मदतीनं मी स्वतःला सोनुर्ली या गावाजवळ या जंगलामध्ये झाडाला बांधून घेतलं असं या महिलेनं म्हटलेलं आहे. मानसिक आजारामुळे या महिलेचं तिच्या कृतींवर नियंत्रण नव्हतं आणि त्यामुळेच तिने हे कृत्य केल्याचं केलं असू शकतं असं पोलिसांनी म्हटलेलं आहे. या महिलेनं यापूर्वी देखील तमिळनाडूमधील मध्ये एका झाडाला स्वतःला साखळदंडाने बांधून घेतलं होतं आणि आपल्याला सोडवावं असं ती म्हणाली होती. हे सगळं पोलीस तपासामध्ये आता समोर आलेलं आहे. सुरुवातीला या महिलेनं जी काही विधानं केली होती, जे आरोप केले होते, हे सगळे आरोप तिच्या मानसिक आजारांमुळे तिला जे भ्रम झाले होते या भ्रमाच्या परिणामांमुळे झाल्याचं पोलिसांनी म्हटलेलं आहे. आता ही महिला महाराष्ट्र गोवा सीमेजवळील जंगलामध्ये कशी आली, कशी पोहोचली याबाबत पोलिसांना विचारलं असता ते म्हणाले की घटनास्थळ म्हणजे जे जंगल आहे ते रेल्वे मार्गापासून काही अंतरावर आहे. ही महिला मुंबईहून गोव्याला जात होती. स्टेशनजवळ ट्रेन बऱ्याच वेळा सिग्नलसाठी स्लो होते किंवा काही मिनिटांसाठी थांबते. ट्रेन जेव्हा काही मिनिटांसाठी थांबली त्यावेळी ही महिला मानसिक स्वास्थ्य गमावलेल्या अवस्थेमध्ये ट्रेनच्या खाली उतरून जंगलाच्या दिशेने गेली असल्याचं पोलिसांनी म्हटलेलं आहे. या महिलेचं भारतात कुटुंब आहे का यावर पोलीस असं म्हणतात की या महिलेचं भारतात कुटुंब नाहीये. या महिलेची आई अमेरिकेमध्ये राहते. तमिळनाडू आणि गोव्यातील जे या महिलेची ओळखीची काही माणसं आहेत त्यांचा जबाब आता पोलीस नोंदवत आहेत. या घटनेमध्ये आणखीन जो पुढचा तपास आहे तो पोलीस करत आहेत. आता ही महिला मुंबईमध्ये का आली, तर ही महिला मुंबईमध्ये योगा शिकण्यासाठी आली होती असं पोलिसांनी म्हटलेलं आहे आणि मुंबईहून ही महिला गोव्याला जात होती. ही महिला तामिळनाडूमध्ये ज्या मुंबईमध्ये राहण्याआधी ही महिला तामिळनाडूमध्ये राहिली होती असं आत्ता आत्तापर्यंत पोलीस तपासामध्ये ही सगळी माहिती समोर आलेली आहे. आता या सगळ्या घटनेचा पुढचा तपास जो आहे तो पोलीस करत आहेत. एकूणच जर बघितलं तर यामध्ये आपल्याला हेच समोर आलेलं आहे की मानसिक स्वास्थ्य गमावलेल्या अवस्थेमध्ये या महिलेनं हे सगळं जे आहे ते कृत्य केलेलं आहे. एकूणच तुम्हाला या सगळ्या प्रकारावर प्रकारावर काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. Mumbai Takला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.